स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या दादर येथील पुतळ्याची कोणीतरी अज्ञात अशा नालायक माणसानं विटंबना करण्याचा प्रयत्न केला. खरं सांगायला गेलं तर स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांना उभा maharashtra मा म्हणून ओळखतात. मा म्हणजे आई. मग स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांनी आपल्या संस्कारानं, आपल्या संस्कृतीनं, आपल्या मायेनं आणि त्याचबरोबर एका अनभिषिक्त अशा पद्धतीच्या नेत्याची पत्नी असून देखील किती सोज्वळ होत्या, सालस होत्या आणि त्याचबरोबर प्रत्येक गोष्टीवर मायेची फुंकर घालून त्यांनी शिवसैनिकांना आपल्या मुलाप्रमाणे जोपासलं होतं. आणि त्याचबरोबर या maharashtraमध्ये एक उत्तम गृहिणी, आदर्श पत्नी आणि आदर्श माता कशी असावी याचंसुद्धा आपल्या वागण्यानं, आपल्या बोलण्यानं, आपल्या संस्कारानं आणि त्याचबरोबर आपल्या अतिशय संयमित अशा प्रकारच्या कृतीनं त्यांनी उभ्या maharashtraला त्या ठिकाणी आपली ओळख मा म्हणून करून दिलेली आहे. ज्या कोणी नालायकानं अशा पद्धतीचा हा प्रकार करायचा प्रयत्न केला, मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की तुम्ही माँसाहेब ठाकरेंची कदाचित एखादा पुतळा, त्या पुतळ्याचा कुठेतरी अवमान करण्याचा प्रयत्न कराल, त्याची विटंबना करण्याचा प्रयत्न कराल, तो विद्रूप करण्याचा प्रयत्न कराल, परंतु माँसाहेबांनी संपूर्ण maharashtraच्या जीवनावर संपूर्ण maharashtraची मायमाऊली म्हणून मिळालेला अधिकार, त्यांचे संस्कार, त्यांची संस्कृती, त्यांची सभ्यता, या सभ्यतेवर तुम्हाला डाग लावता येणार नाही. आणि म्हणून मला माहीत आहे की एका पक्षाचे काही नेते म्हणाले होते आम्ही शिवसेना भवन सुद्धा तोडू. काही नेते जहाल भाषणं महानगरपालिका डोळ्यासमोर ठेवून करायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि म्हणून त्यातलाच एक भाग शिवसैनिकांना चिडवण्याचा जर हा नसेल ना, याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे.